मंगळागौरीची आठ पाठ नगर होतं तिथे एक वाणी होता त्याला काही मुलगा नव्हता त्याच्या घरी एक गोसावी आई अलख म्हणून पुकारा करी वाण्याची बायको भिक्षा आणी निपुत्रिकाच्या हातची भिक्षा घेत नाही म्हणून चालता होई ही गोष्ट तिनं नवऱ्याला सांगितली त्यानं तिला एक युक्ती सांगितली दाराच्या आड लपून बस अलख म्हणतात सुवर्णाची भिक्षा घाल अशी भिक्षा जोळीत घातली बोवांचा नेम मोडला बाईवर फार रागावला मूलबाळ बाळ होणार नाही असा शाप दिला तिनं त्याचे पाय धरले बोवांनी उशाप दिला बोवा म्हणाले आपल्या नवऱ्याला सांग निळ्या घोड्यावर बस निळी वस्त्र परिधान कर रानात जा जिथं घोडा अडेल तिथं खण देवीचं देऊळ लागेल तिची प्रार्थना कर ती तुला पुत्र देईल असं बोलून बोवा चालता झाला तिनं आपल्या पतीस सांगितलं वाणी रानात गेला घोडा अडला तिथं खणलं देवीचं देऊळ लागलं सुवर्णाचं देऊळ आहे हिरे जडिताशे खांब आहेत माणकांचे कळस आहेत आत देवीची मूर्त आहे मनोभावे पूजा केली त्याला देवी प्रसन्न झाली वर माग म्हणाली घरदार आहेत गुरढोर आहेत धन द्रव्य आहे पोटी पुत्र नाही म्हणून दुःखी आहे देवी म्हणाली तुला संततीचं सुख नाही मी प्रसन्न झाले आहे तर तुला देते अल्पायुष्य पुत्र घेतलास तर गुणी मिळेल दीर्घायुष्य घेतलास तर जन्मांध होईल कन्या घेतलीस तर बालविधवा होईल इच्छा असेल ते मागून घे त्यानं अल्पायुष्य पुत्र मागितला देवीनं माझ्या मागल्या देवीनं माझ्या मागल्या बाजूला जा तिथे एक गणपती आहे त्याच्या माग आंब्याचं झाड आहे गणपतीच्या देंदावर पाय दे एक फळ घे घरी जाऊन बायकोला खाऊ घाल म्हणजे तुला कार्यभाग होईल असं सांगितलं नंतर देवी अदृश्य झाली देवळा मागं गेला गणपतीच्या दोंदावर पाय दिला झाडावर चढला पोटभर आंबे खाल्ले मोडभर घरी नेण्याकरता घेतले खाली उतरून पाहू लागला तो आपल्या मोठेत आंबा एकच आहे असं चार पाच वेळा झालं गणपतीला त्रास झाला त्यानं सांगितलं तुझ्या नशिबी एकच फळ आहे फळ घेऊन घरी आला बायकोला खाऊ घातलं ती गरोदर राहिली दिवसामासा गर्भ वाढू लागला मास पूर्ण वाण्याची बायको बाळंतीन झाली मुलगा झाला उभय त्यांना मोठा आनंद झाला दिवसामासी वाढू लागला आठव्या दिवशी आठव्या वर्षी मुंज केली दहाव्या वर्षी लग्न करा म्हणाली काशी यात्रेशिवाय लग्न करणं नाही असा माझा नवस आहे असा जबाब दिला काही दिवसांनी मामाबरोबर यात्रेस पाठवलं मामा भाचे कास जाऊ लागले काशीस जाऊ लागले जाता जाता काय झालं वाटेत एक नगर लागलं तिथं काही मुली खेळत होत्या त्यात एकमेकींचं भांडण लागलं एक गोरी भुरकी मुलगी होती तिला दुसरी मुलगी म्हणू लागली काय रांडद्वाड आहे काय रांडद्वाड आहे तेव्हा ती मुलगी म्हणाली माझ्याही मंगळागौरीचं व्रत करते आमच्या कुळावंशामध्ये कोणी रांड होणार नाही मग मी तर तिची मुलगी आहे हे भाषण मामांनी ऐकलं त्यांच्या मनात आलं हिच्याशी आपल्या भाचाचं लगीन करावं म्हणजे हा दीर्घायुष्य होईल परंतु हे घडतं कसं त्या दिवशी तिथं त्यांनी मुक्काम केला इकडे काय झालं त्याच दिवशी त्या मुलीचं लग्न होतं लग्नाच्या वेळेस नवरा मुलगा मांदा झाला मुलीच्या आई बाबांना पंचायत पडली पुढं कोणीतरी प्रवासी मिळेल तर बरं होईल त्याला पुढं करून वेळ साजरी करू म्हणून धर्मशाळा पाहू लागली मामा भाचे दृष्टीस पडले मामापासून भाच्याला नेलं गोरज लग्न लावलं उभयताना गौरीहारापाशी निजवलं दोघं झोपी गेली मुलीला देवीनं दृष्टांत दिला अगं अगं मुली तुझ्या नवऱ्याला दंश करायला साप येईल त्यांना पिण्याकरता दूध ठेव एक कोरा क, एक कोरा ठेव दूध पिऊन सर्प चिरेल चोळीनं तोंड बांधून टाक सकाळी उठून आईला ते वाण दे तिनं सर्व तयारी केली दृष्टांतप्रमाणे घडून आलं काही वेळानं तिचा नवरा उठला भूक लागली म्हणू लागला लाडू खायला दिले फराळ झाल्यावर त्यानं तिला आपली अंगठी दिली पहाटेच उठून ताट घेऊन बिराडी गेला मामा भाचे मार्गस्थ झाले दुसऱ्या दिवशी काय झालं हिनं सकाळी उठून स्नान केलं आपल्या आईला वाण दिलं आई उघडून पाहू लागली तो आत हार निघाला आईनं कन्याच्या गळ्यात हार घातला पुढला पुढं पहिला व वर मांडवात आला मुलीला खेळायला आणली ती म्हणाली हा माझा नवरा नाही मी याचबरोबर बरोबर खेळत नाही रात्रीची लांडवाची व अंगठीची खूण नाही काही पटेना आईबाबांना पंचायत पडली हिचा नवरा कसा सापडतो नंतर त्यांनी अन्नछत्र चालू केलं जो ब्राह्मण येईल त्याचे पाय अंगठी घालून मुलीनं धुवावे आईने पाणी घालावं भावानी गंध लावावं आणि बापानं विडा द्यावा असा क्रम चालू केला शेकडो लोक येऊन जेवू लागले इकडे मामाभाचे काशीस गेले पुष्कळ दानधर्म केले तीर्थयात्रा केले तीर्थयात्रा केल्या ब्राह्मणांचे आशीर्वाद घेतले एके दिवशी भाच्यास मूर्छा आली यमदूत प्राण न्यायला आले मंगळागौर आडवी आली त्या दोघांचं युद्ध झालं यमदूत पळून गेले गौर तेथे अदृश्य झाली भाचा जागा झाला तसा आपल्या मामा सांगू लागला मला असं स्वप्न पडलं मा मला असं स्वप्न पडलं मामा म्हणाला ठीक झालं तुझ्यावरचं विघ्न टळलं उद्या आपण घरी जाऊ परत येऊ लागले लग्नाच्या गावी आले तळ्यावर स्वयंपाक करू लागले दासींनी येऊन सांगितलं इथं अन्नछत्र आहे तिथं जेवायला जा ते म्हणाले आम्ही परान्न घेत नाही दासींनी यजमाननीस सांगितलं त्यांनी पालखी पाठवली आद्रा तिथ्यानं घरी नेलं पाय धुताना मुलीनं नवऱ्याला ओळखलं नवऱ्यानं अंगठी ओळखली आईबापांनी विचारलं तुझ्याजवळ खूण काय आहे त्यानं लाडवाचं ताट दाखवलं सर्वांना आनंद झाला भोजन समारंभ झाला मामा भाचे सून घेऊन घरी आले सासूनं सुनेचे पाय धरले तुझ्यामुळं माझा मुलगा वाचला असं म्हणाली तिनं सांगितलं मला मंगळागौरीचं व्रत असतं ही सगळी तिची कृपा सासर महेरची घरची दारची माणसं सर्व एकत्र झाली आणि त्या व्रताचं उद्यापन केलं मंगळागौर तिला प्रसन्न झाली तशी तुम्हा हो आणि आपलं सौभाग्य अखंड राहो इतकीच देवाची प्रार्थना करा ही धर्मराजाला कृष्णानं सांगितलेली साठा उत्तरांची कहाणी पाच उत्तरी सुफळ संपूर्ण